Ahilyanagar शहरातील किरण काळे यांच्यासह त्याच्या भावाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात मध्यरात्री मोठा गोंधळ उडाल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडे आलेल्या तक्रारीवरून शिवसेना ठाकरे गटाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण गुलाबराव काळे आणि त्यांचा भाऊ नितीन गुलाबराव काळे यांनी सरकारी कामात अडथळा आणत पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की, शिवीगाळ तसेच धमक्या दिल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान याबाबत पोलीस अंमलदार रामनाथ हंडाळ यांच्या फिर्यादीवरून किरण काळे आणि नितीन काळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अंमलदार हंडाळ हे कोतवाली पोलीस ठाण्यात नेमणुकीस असून मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजल्यापासून ते बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत ठाणे अंमलदार मदतनीस म्हणून ड्युटीवर होते. त्यांच्यासोबत अंमलदार UA Gaikwad Thane अंमलदार म्हणून, तर महिला अंमलदार पूजा दिक्कत CCTNS ड्युटीवर होत्या. दरम्यान बुधवारी महेंद्र उपाध्याय, राहणार केडगाव अंबिकानगर, यांनी नितीन काळे यास कोतवाली पोलीस ठाण्यात आणलं. त्यावेळी नितीन काळे हा मादक पदार्थांच्या अंमलाखाली असल्याचं निदर्शनास आलं. तक्रार नोंदवत असताना नितीन काळे यांनी पोलिसांवर धावून जात शिवीगाळ आणि धक्काबुक्की केली. घटनास्थळी नितीनचा भाऊ शिवसेना शहर प्रमुख किरण काळे हे देखील आले. त्यांनी तक्रारदार उपाध्याय यांना उद्देशून अपशब्द वापरत शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. त्यानंतर त्यांनी उपाध्याय यांच्यावर धावून जाऊन मारहाण करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान रात्र गस्तीवरील अंमलदार संदीप पितळे, संकेत धीवर, गायकवाड तसेच इतरांनी सोडविण्याचा प्रयत्न केला. मात्र नितीन काळे आणि किरण काळे यांनी पोलिसांवर देखील शिवीगाळ करत त्यांना धक्काबुक्की केली. एवढंच नव्हे तर तुम्ही येथे नोकरी कशी करता हेच पाहतो अशी धमकीही दिली. या प्रकरणामुळे पोलीस ठाण्यात एकच गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी घटनास्थळी येऊन शांतता राखण्याचे निर्देश दिले. तर सरकारी कामात अडथळा आणणे, पोलिसांवर हल्ला करणे तसेच धमक्या दिल्याप्रकरणी नितीन काळे आणि किरण काळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.